नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Vartaman Manthan या चॅनलवरती. पहिल्यांदाच आपण पाहत आहोत की भारताचे national security adviser Ajit Doval चीनला गेले आहेत. त्यांचा हा दौरा ऐतिहासिक मानला जात आहे. सध्या संपूर्ण जगाचे लक्ष भारत आणि चीनच्या संबंधावर आहेत. अनेक महत्त्वाच्या विषयांवर येथे चर्चा झाली आहे. यासोबत एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वांग यी हे अजित डोवाल यांना भेटलेच, तसेच प्रोटोकॉल तोडून चीनचे उपराष्ट्रपती हान झेंग हे देखील डोवाल यांना भेटले. हान झेंग यांना चीनमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात प्रभावी व्यक्ती मानले जाते. मात्र चीनचे सर्वोच्च नेते शी जिनपिंग यांची अजित डोवाल यांच्याशी भेट झाली नाही. याचे कारण म्हणजे शी जिनपिंग त्यावेळी मकाऊमध्ये होते, जिथे चीनी शासनाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाचा उत्सव साजरा होत होता. तरीसुद्धा चीनचे उपराष्ट्रपती हान झेंग यांनी डोवाल यांचे भव्य स्वागत केले. यावरून हे स्पष्ट होते की भारत चीन संबंध सुधारण्याच्या दिशेने प्रयत्न सुरू आहे. मात्र भारत-चीन संबंध आणि रशिया भारत संबंध यामध्ये मोठा फरक आहे. रशिया भारताशी अधिक मैत्रीपूर्ण आहे. त्यामुळे जेव्हा अजित डोवाल रशियाला भेट देतात तेव्हा व्लादिमीर पुतीन त्यांना स्वतः भेटायला येतात. भविष्यात भारत-चीन संबंध असाच सुधारत राहिला तर शी जिनपिंग आणि भारताचे परराष्ट्र मंत्री किंवा नॅशनल सिक्युरिटी ॲडव्हायझर यांची भेट होऊ शकते. मात्र याचा अर्थ असा होत नाही की भारत-चीन संबंध अत्यंत दृढ होतील. डोनाल्ड ट्रम्प हे चीनसाठी एक वाईल्ड कार्डसारखे आहेत. त्यांनी अलीकडेच शी जिनपिंग यांना अमेरिकेतील राष्ट्राध्यक्षपदाच्या शपथविधी समारंभासाठी निमंत्रित केले होते. अमेरिकेच्या इतिहासात कधीही एका परदेशी राष्ट्राध्यक्षाला शपथविधीला निमंत्रित करण्यात आले नव्हते. मात्र चीनने हे निमंत्रण विनम्रतेने नाकारले. ट्रम्प यांनी हे का केले याचे उत्तर देताना त्यांनी शी जिनपिंग यांचे कौतुक केले की, ते लोखंडी मुठीने चीनसारख्या मोठ्या देशावर राज्य करत आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांचे हे वागणे अतिशय विचित्र असून चीनसाठी हे चिंतेचे कारण बनले आहे. त्यांची अनिश्चितता ही चीनसाठी समस्या निर्माण करू शकते. चीनचा असा विचार आहे की अमेरिकासोबतचे संबंध बऱ्याच प्रमाणात नकारात्मक दिशेने जातील. त्यामुळे चीनने विविध मार्गांनी भारताशी जुने प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. याचा अर्थ असा नाही की चीनने आपले सैन्य भारताच्या सीमेवरून काढले आहे. सध्या तरी आपल्याकडे कोणताही पुरावा नाही की चीनने आपले सैन्य मागे घेतले आहे. भारताचेही सैन्य मागे हटलेले नाही. दोन्ही देशांमध्ये अद्याप परस्पर परस्पर विश्वासाची उणीव आहे. दोन्ही देश शक्तिशाली आहेत. भारत-चीन सीमा वाद सोडवण्यात बऱ्याच अडचणी आहेत. सीमावादांच्या मुद्द्यावर आणि डिस्प्यूट मिटवण्याच्या सीमावादाच्या मुद्द्यावर आणि डिस्प्यूट मिटवण्यास वेळ लागेल. दोन्ही देश त्यांचे सैन्य मागे घेणार नाहीत, कारण दोन्ही बाजूंनी अविश्वास आहे.
कैलास मानसरोवर यात्रेसाठी सकारात्मक हालचाली होत आहेत. कोविड आणि गलवान घटनेनंतर ती थांबली होती. पण भविष्यात ती यात्रा पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. याशिवाय ट्रान्स बॉर्डर नदी सहकार्याचीही प्रगती होत आहे. चीनकडून भारताला नियमित नदीचा डेटा मिळत आहे, ज्याचा फायदा बांगलादेशालाही होऊ शकतो. नथुला सीमारेषेवर पुन्हा व्यापार सुरू होणार आहे. चीनसोबत सहमतीत भारताने सहा मुद्द्यांच्या सहमतीपत्र तयार केले आहे. ही भारतासाठी सकारात्मक पावले आहेत. जर ट्रम्प यांनी भारतासोबतच्या व्यापारावर काही निर्बंध आणले तर भारताला ब्रिक्स देशासोबत संबंध मजबूत करण्याचा पर्याय राहील. अशा प्रकार प्रकारच्या बैठकीमुळे अमेरिका आणि चीनसाठी दबाव निर्माण होईल. त्यामुळे भारत-चीन संबंधांमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. या घडामोडींचा परिणाम केवळ भारत आणि चीनपुरता मर्यादित नाही, तर जागतिक पातळीवर जिओपॉलिटिक्सवरही होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.